तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. तर कसे आहात तुम्ही? तर आज बघू शकता तुम्ही, आज विपुल सगळ्यात आधी आलेला आहे. आपला चंचल आहे, बरकुले भाऊ आहे आणि रोशन आहे. तर आज आमचा रॅपिटेशनचा शेड्यूल आहे आठशेचा, त्या हिशोबाने बघूया. दोन रॅपिटेशन आहे आठशेची, एक चारशेची, आज हंड्रेडचे पण थोडंसं. आणि चला भेटूया. आज थोडंसं नाराज आहे दोघं. सव्वा सातचा टाईम सांगितला, मी साडेसात वाजता आलो, हा लेट आला. बरकुले भाऊ आले, दोघा जणांना फोन लावले पण ते उचलले नाही. दोघं जण ॲबसेंट आहे. ते एक आपला कुठं गेलेला आहे तो? घरी गेलेला आहे. हां, आणि एक संकेत पवार आलेला नाही. सो चला भेटूया मग. आपला गणा भाऊ आणि हा मित्र. आज पाटी भेटत नव्हती, पाटी आम्ही ह्या ठिकाणी ठेवली होती. ते तिथे ठेवतात कुठे? बॅडमिंटन हॉलमध्ये. तुम्ही बघू शकता इकडं बॅडमिंटन, हे इकडे आहे. शनिवारी इकडे ठेवली होती, त्यांना माहीत नाही. हे जा आतमध्ये, आतमध्ये या साईडला, लेफ्ट साईडला बघ, दिसली का? हां, भेटली पाटी, जशीच्या तशी होती. सो गणेश भाऊ, काही नाराजगी आमच्याकडून? भाऊ तुला नाही ना? एकदा हाय करून द्या. आपल्या नवीन ब्लॉग आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा बरं का गणू. हे पाटी घेताना बघू शकता तुम्ही, हा गणा आतून काय आणू राहिला काय माहीत. चुना आणलाय, कोणाला चुना नको लावू फक्त. हम्म, चलो भेटूया मग. तर फ्रेंड, आता आम्ही सध्या आठशेच्या रॅपिटेशन टाकल्या, दोन हजार आठशेच्या टाकल्या. दोन एक्केचाळीस, दोन पंचेचाळीस आमचा टायमिंग आला. या गड्यानं थोडं फास्ट मारलं. तो विपुल आहे तिकडं, विपुल इकडं बघ. हां, आता सध्या स्पाईक घातलाय, एक शूज असा आहे, एक स्पाईक घातलाय आणि त्याचा तो वजनदार शूज आहे, तो चेंज कर म्हणतो, तो म्हणतो सध्या नाही करूया.
माझा दगड आहे.
हा रोशन, आम्ही थकलो होतो आज. आता एक गडी आमचा तो तिकडं चालला, तिकडे दोन नंबरले, दिसणार नाही तुम्हाला, लांब आहे तो. तर आता हे बघा, हे तुम्ही बघू शकता इथं रेषा वगैरे आखलेल्या आहेत विद्यार्थ्यांनी, कोणत्या आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला फायदा होतोय त्याचा, त्याबद्दल आम्ही पण त्यांचं thank you म्हणतो. आणि ग्राउंड बघू आता, हंड्रेड स्टार्ट घेतो आज स्टार्ट. चलो बाय.
तर नमस्कार मित्रमंडळी, की जसं की तुम्हाला म्हटलंच होतं की शंभरचा आम्ही स्टार्टअप घेणार होतो, तर जवळपास शंभरच्या चार स्टार्टअप घेतल्यानंतर आता जातोय तिकडे गोळा फेकायला.
काय
त्यावेळेस सागर भाऊ शंभर आवटा मारून येले, पण या बारा का, अच्छा बारा मार्क आले ते पंधरापैकी,
नाही, बारा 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 अकरा अडुसष्ट.
अकरा अडुसष्ट टायमिंग होता.
तू सांग तुझं.
तर आपला आउट ऑफ <laughs> अकरा चाळीस, अकरा पन्नासमध्ये द्यावं लागते पोलीस भरतीला.
कारागृह कारागृह बारा मार्कात घेतला.
सागर दाना कारागृहाचं बारा मार्काचं दिलं.
नाही नाही यानं नाही यानं
कोण? विपुल ना, विपुल राठोड.
चंचल नवीन आलाय, तो म्हणते माझ्या नांदी लागू नका.
हा चंचल
थाईच दाखव रे, थाईच दाखव, थाईच दाखव.
पाहू शकता. <laughs> आपलं तर ओके, पण आता सागर भाऊचं थोडं कव्हर करणं आहे, थोडा प्रॉब्लेम चालू आहे.
कव्हर करणं आहे.
आता शरीर पण वाढलंय ना मागच्या वेळेसपेक्षा, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय.
हम्म उठून नाही राहिली बॉडी. नेक्स्ट टाइम करून घेऊ.
हो नक्कीच.
आता दररोजच हंड्रेड प्रॅक्टिस करणं आहे. चला भेटूया गोळा फेकायला.
तर भेटूया, गोळा फेकायला जातो आता नेमका.
बघू शकता आता तुम्ही, हे आता सध्या हे इकून पास करत आहे गोळा, इकून बी फेकतो, फेकताना दिसेल. हे इकडे फेकलाय गोळा, हे वॉर्मअप गोळा आहे तिकडनं. आता जुबेर फेकणार आहे. जुबेर आउट ऑफ डालने वाला आहे ना तू अभी? स्टेप बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला शिकायला याच्यातून काय मिळेल ते घ्या. हे बघा गोळा तीन तीन फेकत आहेत गोळे ते सध्या. मी पण फेकणार आहे. आज हंड्रेड मारली, आठशेच्या दोन रेपिटेशन टाकलं आणि आता बघू, आमची पण बारी आहे. चला मित्रांनो, बाय. गोळा फेकल्यानंतर भेटूया. हे बघा, बघू शकता तुम्ही, लेफ्ट हँडर आहे त्याच्यामुळे दाखवलं. हे बघा आउट ऑफ हाईटनेसची कमी आहे, गेला रेषेवर, तुम्ही बघू शकता.
सागरदाचा आता शेवटचा चान्स आहे. ऑलरेडी दोन फेकलेले आहे, आता तिसरा आहे. आता पाहू शकता तुम्ही काय होते काय नाही. नक्कीच गेला वाटतं यावेळेस. गेला का भाऊ? गेला म्हणतोय दादा. तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा शेड्यूल समाप्त झालेला आहे. तर आजचा आमचा शेड्यूल होता वार सोमवार आठशेच्या दोन रिपिटेशन होत्या. हे बघू शकता तुम्ही ग्राउंड. तर आज रिपिटेशनचा म्हणजे आज पहिला दिवस होता, तर कारण वेट पण थोडा वाढलेला आहे, त्यामुळे थोडा त्रास होतोय. चंचलनं मात्र कंप्लीट केलं. हा विपुल विपुल राठोडच्या शेवटच्या रॅपला थोडंफार काहीतरी <laughs> पाय हालू लागले म्हणते. <laughs> पण
केले आम्ही चारशे बाकी होतं, तर चारशेला बॉडी चालत नव्हती, मग दुसरी रॅपिटेशन चारशे टाकली. आज आठशेच्या रॅपिटेशन होत्या. आता आता ग्राउंड खाली झालंय, बघू शकता. या टायमाला
तर हा आमचा ग्राउंड आहे, इथं आम्ही प्रॅक्टिस करत असतो. तर बघू शकता तुम्ही, व्ह्यू पण चांगला आहे इथं.
लोक तर मॉर्निंगला येत असतात, पण हे मात्र जवळपास आता किती वाजले, अकरा वाजता येते. आता तर समोरच्या व्हिडिओला.